ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण अकरावं, सद्गुरू पदवी साजे सुंदर, याचा भाग सहावा. बावीस वर्षांच्या पावसेतील शांत परिसरातील सहज एकांतातून गुरुवर्य स्वामीजी रत्नागिरी शहरासारख्या वर्दळीच्या ठिकाणी अष्टौ प्रहर लोकांतात राहिले. जवळजवळ दीड महिना त्यांचा मुक्काम रत्नागिरीत होता. त्या अवधीत अनेक जिज्ञासू स्त्री पुरुषांना स्वामींनी अनुग्रह दिला. रत्नागिरीत झालेला क्षीण हा स्वामीजींनी स्वतः क्षीण मानला नाही, तरी त्यांच्या प्रकृतीनं पावसेत आल्यावर तो क्षीणवटा थोडासा प्रकट केलाच. एकोणीसशे छप्पन्न सत्तावन्नपासून स्वामींचा कीर्ती परिमल दूरवर दरवळू लागला. परमार्थातील मार्गदर्शन मिळावं ह्या उद्देशानंही भक्तमंडळी वारंवार पावसला येऊ लागली. इथं श्री गुरुवर्यांच्या उपदेश पद्धतीबद्दल काहीसं विस्तृत लिहिणंच योग्य होईल. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वरूपानंदजींची गुरुपरंपरा स्पष्टपणे नाथपंथाची आहे. याचा थोडक्यात अर्थ असा की नवनाथांनी प्रकट केलेल्या सोहम मंत्राचं अनुसंधान हा प्रस्तुत परंपरेतील सर्वात मध्यवर्ती घटक होय. श्री आदिनाथ, उमा, मच्छिंद्र, गोरखनाथ, गहिनी, निवृत्तीनाथ ह्या परंपरेनं श्री ज्ञानदेव हेही नाथपंथातीलच दीक्षित झाले. श्री ज्ञानोबा माऊलीपर्यंत जशी नाथसिद्धांची एक संप्रदाय शाखा चालत आली, त्याप्रमाणे जालिंदर, चरपट, रेवण, कानिफ, चौरंगी इत्यादी प्रमुख अवतारी नाथसिद्धांकडूनही हा अजपाजपाचा गुरुमार्ग विस्तारला, बहरला. निदान महाराष्ट्रापुरतं बोलायचं म्हणजे श्री ज्ञानेश्वर महाराजांपूर्वी नाथपंथात समाविष्ट होण्याची पात्रता असलेल्या व्यक्तीला वैवाहिक सुखाचा निःशेष त्याग करणं अत्यंत जरूर असे. अनुग्रहानंतर तीर्थाटन आणि मग कुठेतरी सुमारे बारा वर्ष राहून कडकडीत तपश्चर्या करावी असा दंडक होता. गुरु हाच देव, गुरुपरता परमेश्वर नाही हे ह्या पंथाचं ठळक वैशिष्ट्य आजही आहे.
नाथपंथातील अनुयायी मंडळींनी सर्वसामान्य जनतेला समजावं म्हणून संस्कृतऐवजी बोलीभाषेचा अवलंब करणं हे देखील विशेष चिन्ह आहे. प्रखर वैराग्य प्राप्त झालेल्या कोणत्याही स्त्रीला किंवा पुरुषाला नाथपंथात स्थान मिळत असे. तसंच हे सिद्ध पुरुष कुठल्याही विवक्षित जाती पोटजातीतच खानपान व्यवहार करीत असत असं नसून त्या त्या व्यक्तीचा शुद्ध भाव पाहून तिथे भिक्षा ग्रहण करीत. थोडक्यात म्हणजे वर्णाश्रम व्यवस्था हा एक प्रमुख सिद्धांत असलेल्या सनातन वैदिक धर्माला नाथपंथानं जास्त विरोध केला नाही, तशी त्या बाबतीत कटाक्षानं पुरस्काराचीही नाथपंथाची भूमिका नव्हती. एकदा सद्गुरू हाच देव म्हटल्यानंतर पंचायतन पूजा वगैरे पूजा विधानांना नाथपंथात स्थान नसावं हे साहजिकच होतं. सोहम ही निर्गुण भक्ती आणि गुरुदास्य ही सगुण भक्ती. चमत्कार करणं हे नाथपंथाचं ध्येय पूर्वी कधीच नव्हतं हे खरं, परंतु त्याबरोबरच हेही खरं की उत्कट गुरुभक्तीनं, प्रखर वैराग्यामुळं आणि तीव्र तपश्चर्येमुळं इतर कोणत्याही पंथापेक्षा, उपासना मार्गांपेक्षा त्यात चित्त सत्वर स्वरूपाकार होऊन त्या नाथपंथी सिद्धाला काही अतिंद्रिय शक्तींचा लाभ होई आणि त्यांच्याकडून सहजच चमत्कार घडत. अशा स्वरूपाची काही ठळक वैशिष्ट्य असलेला हा गुरुसंप्रदाय संपूर्ण भारतवर्षात आपलं स्वरूप जागृतीचं कार्य करून राहिला होता. कलियुगात पुढील काळात मनुष्याच्या शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक शक्ती क्षीण होत जाणार, त्यामुळं देहाला कष्टविणाऱ्या तीर्थयात्रा आणि योगाभ्यास त्यांना झेपणार नाही. बुद्धी नेहमी विषयसुखाच्या चिंतनात रमणार असल्यानं तीव्र वैराग्याची धारणा होणार नाही. स्वतःसारखाच देह असलेला गुरु हा प्रत्यक्ष परमेश्वर आहे असा दृढ विश्वास टिकण्याइतकी मनाची भक्तिप्रवण वृत्तीही राहण्याची जवळजवळ शक्यता नाही. परंतु कलियुगातील जीवांना स्वरूप साक्षात्कार होऊन मुक्तिलाभ तर झाला पाहिजे ह्या सर्वांचा विचार होऊन सगळ्या प्रमुख नाथसिद्धांनी श्री ज्ञाननाथांकडे संप्रदायवर्धनाचा मुख्य वारसा दिला.
श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या तिन्ही ग्रंथांचा आणि त्यातही मुख्यतः ज्ञानेश्वरी ग्रंथाचा जो कोणी सोहम मार्गाचा यात्रिक मनःपूर्वक विचार करील त्याच्या हे लक्षात येईल की गीतेवर व्याख्यान करताना आपण नाथपंथी गुरुपुत्र आहोत हे ज्ञानेश्वर महाराज केव्हाही विसरले नाहीत. आत्ताच आपण ऐकलेल्या परिच्छेदात सांगितल्याप्रमाणे सर्वही सिद्ध पुरुषांच्या इच्छेनुरूप महाराज श्री ज्ञाननाथांनी भक्ती, ज्ञान, वैराग्य, कर्मयोग, योगाचरण इत्यादी विषयांचं इतकं हृदयस्पर्शी, मार्मिक, अनुभवपर्यवसायी उदार व्याख्यान केलं की वेगळा संप्रदाय, निराळा पंथ स्थापन करण्याची कसलीही ईर्ष्या ज्ञाननाथांच्या मनात नसूनही भागवतधर्मी वारकरी संप्रदायाचे ते संस्थापक ठरले आणि नाथपंथातील अनुयायांकडूनही ज्ञानेश्वरी ग्रंथामुळंच ज्ञानोबांना आचार्यपद दिलं गेलं. इथपर्यंत मांडलेले विचार अतिसंक्षिप्त किंबहुना सूत्ररूप आहेत. त्यासंबंधी विशेष स्पष्टीकरण करण्यास ह्या प्रकरणात जास्त अवकाश नाही. सबब मूळ मुद्द्याकडे वळतो. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू स्वरूपानंद स्वामीजींची उपदेश पद्धती सर्वस्वी ज्ञानेश्वरी ग्रंथाला धरून आहे. ज्ञानयोग, भक्तियोग, कर्मयोग, राजयोग ह्या सर्वांची खिचडी नव्हे तर गोड समन्वय स्वामींच्या उपदेशात असतो. आज इथेच थांबूया. या अकराव्या प्रकरणातील यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.